मित्रांनो, संध्याकाळचे साधारण 7:30-8 वाजलेले आहेत आणि आपण आहोत बोरबेट घाटात. आपण सकाळी मुडागड आणि दुपारी गगनगड करून आता संध्याकाळी शिवगडकडे पायथ्याला जाणार आहोत आणि उद्या सकाळी आपला शिवगडचा ट्रेक होईल. पण आता इथे एक प्रॉब्लेम झाला आहे. विजेची एक तार, थोडा पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे विजेची एक तार कोसळली आहे मध्ये या ठिकाणी आणि आता ती आता थोड्या वेळात वायरमॅन इथे येतील आणि ते काढतील. तर दोन्ही बाजूंनी आता गाड्या थांबलेल्या आहेत आणि वाट पाहतोय आपण, पाहूयात.
मध्ये सेंटरला आणि सेपरेट करतो, थांबा. वायरी सेपरेट करतो, मध्ये जंगलात तुटली या. साहेबाला सांगून मी खालचा एजी चालू करून खाली चालू करून घेतो.
चला, आपली आता वायर जी तुटलेली आहे ती बाजूला गेलेली आहे आणि आपण या ठिकाणी निघतोय. आपला पुढचं डेस्टिनेशन असेल शिवगडच्या पायथ्याचं गाव आणि सकाळचा ट्रेक असेल शिवगड. तर.